Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय. खानापूर तालुक्यातील व परिसरातील सकल मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक 8 रोजी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली यासाठी येत आहेत. तर ते दुपारी 2 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते राम मंदिर चौक, सांगली या ठिकाणी रॅली, शांतता रॅली काढून हा आपला मोर्चा तिथं सभेत रूपांतरित होणार आहे. या शांतता रॅलीला संपूर्ण सांगली जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मी मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगलीला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये 10,500च्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर 20-20 लोक पकडली तर कमीत कमी एक लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून सांगलीला 8 तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल अशी मला 100% खात्री आहे. आणि हम सब जरांगे पाटील के साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
1.5 वर्षाच्या काळामध्ये मनोज जरांगे दादा पाटील हे आंदोलन करत असले तरी बऱ्याच ठिकाणी सरकारकडून पण संभ्रम केला जात आहे. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर EWS सारखं जे इकॉनॉमिक विकर सेक्शन जे केंद्राचं आणि राज्याचं आरक्षण असतं त्यातलं राज्याचं आरक्षण सरकारनं बंद केले, त्यामुळे अनेक मराठा बांधवांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत सुद्धा सरकारने गांभीर्याने घेऊन जे आमच्या मराठा बांधवांचं नुकसान होत आहे त्या संदर्भात सगळ्या समाजाला भले एक आरक्षण घ्यायचा जरी कायदा किंवा नियम असला तरी सगळ्या समाजाला चांगलं आरक्षण मिळेल आणि आमच्या मुलांचं आणि युवकांचं नुकसान होणे त्यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. 8 तारखेच्या सभेसाठी लाखोच्या संख्येने खानापूर तालुक्यातून लोक सांगलीला जात आहेत. आम्ही सगळे येत आहोत, जरांगे साहेब पण येत आहेत. तुम्ही सर्वांनी सांगलीला येणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही बघताय गेली 1-1.5 वर्ष झालं आपल्याला आरक्षणाच्या ह्याच्यात सरकार खेळवत ठेवतंय. त्यासाठी मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठवलाय. आज झोपलेला मराठा जागा केलाय आणि त्यासाठी सांगलीला सभा आहे, रॅली आहे. लाखोच्या संख्येने तुम्ही सांगलीला यावं हीच अपेक्षा करतो आणि सर्व लोक येतील ही ग्वाही देतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.